जरांगी शाही अमकं काही त्याला वाटतं त्याच्या मानण्याप्रमाणे सगळं चालावं असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही तो परत मायक्रो ओबीसी जाऊ देत नाही धनगराच्या एस टी आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही फक्त वेगळे चॅकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावले अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे त्यामुळं आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गाने आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं सुद्धा आणि राहिल्याला सुद्धा घेणार आहे तुला काय करायचं ते कर मला बरं या जी आरमुळे तणाव निर्माण होऊ शकतो असं ते या ठिकाणी त्यामुळे हा जी आर मागं घेतला पाहिजे नाही मग दोन हजार जे सोळा टक्के आरक्षण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पण मागं घ्या ते पण मागं घ्या मग कारण त्याच्यामुळे सुद्धा तणाव होऊ शकतो ना मग ते तर आमचं होतं तरी आम्ही खाऊ दिलं आता हे तर हे जे आर आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे काढला आहे आणि बाकीचे चा, जे आर कोणाला आधारही दिलेला नाही एकशे ऐंशी जातीच्या साडेचारशे जाती झाल्या कशा हे सुद्धा सरकारनं मराठ्यांना आता सांगणं मग गरजेचं आहे जर आता छगन भुजबळराव ओबीसीचं वाटणंच करायचं आहे तिने जर ठरवलंच तर मग मराठ्यांना दलित मुस्लिमांना आदिवासीला आम्हाला ह्या लोकांना माहिती पाहिजे आता की एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे चारशे जाती झाल्या कशा मराठा समाज गावा, मा। हा मागास नाही तो पुढारलेला समाज आहे मराठा म्हणून काय किंवा मराठा म्हणून काय ते देखील यात येऊ शकत आणि तू काय कमी पुढारलेला तू पण पुढारलेला आहे तो अजे मी गावात गावाला शेजरीच मिळेल येत तुमचे मग किती जाती दाखवायच्या त्याला एक तर अकलीच नाही राहिला बाग आरक्षण श्रीमंतीवर दिलय का शैक्षणिक सामाजिक मागासलेपणावर दिलय याची ती वेरीच करत नाही त्याला फक्त ओबीसीचा काही करून त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वापर करायचा आहे आणि तो पुरेपूर गोरगरीब ओबीसीला येड्यात काढतोय पुरेपूर येड्यात काढतोय तो रस्ते सगळ्यांसाठी खुले आहेत त्यामुळे ओबीसी देखील रस्त्यावर उतरू शकतात असे संकेत त्यांनी दिलेले आणि तुला का उतरू नको म्हणून तुला आलंय का दुसरं जिंदगीत आरक्षण असून रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्थे बिघडायची नसलं तर ठीक आहे नसल्यावर तुम्ही मागणी करावं तुमच्या लोकांसाठी मागाव एखाद्या जमातीसाठी मागाव त्यात काही अडचण नाही ना पण एखाद्या समाजाला आरक्षणच देऊ नका हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे ते सुद्धा गुन्हे आता सरकारनं यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे ह्या सगन भुजबळवर गोरगरीब ओबीसीना गुन्हा विनाकारण भडकितो आणि जातीय तणाव मराठा ओबीसी लावतो तो एखाद्या जातीला आरक्षण देऊ नये ही सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे एका समाजाच्या दबावाखाली येऊन हा जी आर आहे न करता काय मंत्रिमंडळ आहे का तुला नाही विचारलं मग लगेच लगेच मानपानापापल्या कसलं जन्मलन कसलं असलं नाही ओबीसीत इतकी घाण जलमली की सगळं ओबीसीचा वाटलो करायला लागला जाती तर वाद लावला तुला विचारलं तरच का तू एकटा मंत्रिमंडळ म्हणजे तू आहे का बाकीच्यांना काय बाकीच्यांनी कॅबिनेट मिनिस्टर चालवलं नाही का कधी त्यांना काय द्यायचं संविधानाचं काय माहिती नाही का त्यांना राज्य मागासवर्ग आयोग काय केंद्रीय मागासवर्ग आयोग काय समित्या काय हे बाकीच्या मंत्र्याला माहीत नाही का तूच एकट्याला शाणा लावून गेला हे हपापलेलं आहे मंत्रिपदासाठी हपापलेलं आहे ओबीसीनं ओळखलं ना पाठीमागं त्याला हे कसा भांडणं लावतो त्याला सहा सात महिने मंत्रिपद नव्हतं तर महाराष्ट्रात दिसत सुद्धा नव्हता तो बाहेर जाऊन बर्फात झोपला होता कुठेतरी ओबीसीना माहीत झालं हे फक्त वाद लावण्यासाठी मोर्चे काढायसाठी खोटा करतो आणि ओबीसीने शाणं व्हावं आणखीन फन हे याच्या नादी लागून गोरगरीब ओबीसीचा वाटोळ करू नये त्यांनी जर आमचा चॅलेंज केला तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर चॅलेंज करणार आहेत आणि सगळे बाहेर पाडणार आहेत मग आणि पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षणसुद्धा बाहेर काढणार आहेत कुठल्याच निकषात ते बसत नाही ना सुप्रीम कोर्टाच्या निर्देशात बसतंय ना केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या निकषात बसतंय ते कशातच बसत नाही यावर्षी बजेटमध्ये मा मराठा समाजाला सहाशे दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मिळाले मात्र महायुतीचे मागच्या वर्षापासून पैसे रखडले असं सुद्धा त्यांनी एक दाखवलं हे त्याला ती सवय ना त्याला काय दिलं आत्ता बघत हजारो कोटी रुपये दिले तवा सार्थी तर आत्ता आमचे दोन तीन वर्ष आहे ते तुम्हाला हजारो करोड रुपये दिले तवा जमत होतं का आम्ही म्हणलोत का का दिले ओबीसी महामंडळाला का दिले महायुतीला का दिले आम्ही एखादा बरोबर शब्द काढला आमच्या सारथीला दिले की लगेच पोट दुखतं मग ज्याला ही बरोबरी करायची सवय लागली ज्यांना मर्दानकीसारखं लढून स्वतःच्या जातीला स्वतःच्या जमातीला मिळून द्यायची त्यांच्या धमक नाही हे फक्त दुसऱ्याला दिले की रडतात लगेच आणि मग ते मिळवी देत एखादं उपोषणला बसलं त्याच्या पुढे येऊन बसणार रडणार ते शेळीचं शेपूड नच धेंडलेली शिळी त्याचं शेपूड बांधलेलं असतं असं ना मारदास लढायची सवय लागली त्या यावलावाल्याला उपोषणला कोणी बसलं की पुढं आणून बसायची कुणी मोर्चा काढायला की आपण काढायचा कुणी मुंबईला चाललं का आम्ही तुमच्या मागा मागं यायलोत म्हणायचं ते शिंगरं चालत आहेत बघा मागा माग तसं तसं खेळ यांचा अरे तुम्ही लढा ना तुम्ही मागा ना असं दुसऱ्याला दिलं मग दिलं गा आम्हाला द्या सारथील दिलं आम्हाला द्या ही असलं कोणतं रडकं आहे तुम ही याची जी घासव आहे ना ही गोरगरीब ओबीसीच्या मुळावर आली आम्ही म्हणल महाजीतील देऊ नका दाखवा एखादा शब्द आम्ही म्हणलं ओबीसी महामंडळाला देऊ नका एखादा शब्द दाखवा दुसरं सारथीला दिलं तुझं एवढं का पोट दुखायला लागलं तुला घेणं काय घ्यायचं ती आणि तुमसारखे जातीवादी नाहीत ना आमचं उपसमिती मराठ्यांसाठी गठीत केली त्यात ओबीसी सुद्धा लोक घेतली आम्ही म्हणलो नाही ते ओबीसीचे बाहेर काढा तुमचं तुम्ही उपसमितीची बनवली मंत्रिमंडळाची त्याचा एक बी मराठा नाही सरळ सरळ जातीवादी हो। येऊ हे नाही का दिसत तुला मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेणं बेकायदेशीर आहे ऑलरेडी दहा टक्के एसीबीसी आरक्षण शिक्षण म्हणून लागू यायला त्या बे आकल्याला काही कळत नाही त्याचं मला काही हिरूच नका बरं बेअक्कल सगळ्या दुन्याचा त्याला ए सी शी बी सीचा फरक आणि कायद्यानं संविधानानं दिलेलं एकोणीसशे सदुसष्टचं आरक्षण त्यात ऐंशी जाती आहे त्याच्यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे याचा आणि त्याचा फरक तुला काही कळतो का कुणाला मागा सिद्ध करावं लागतं कुणाला नाही करावं लागत इथं आम्ही पहिलेच कुणबी ओबीसीच्या यादीत येत ओबीसीच्या आरक्षणात त्या यादीनुसारच मंडळनं नव्वदला एकोणनव्वदला आरक्षण आहे सगळ्याला तीस एकोणीसशे सदुसष्टचा रूल आहे त्याप्रमाणे काहीच करायची गरज लागत नाही कुणबी नोंद निघाली प्रमाणपत्र द्यायचं त्यांचा गॅजेटचा दस्तावेज सापडला त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायचे मागासवर्ग आयोगाकडे याची गरज नाही ते सीचं इकडं कुठं जोडी तू याच्यातून त्याच्यात तुला काही फरक कळतो का इथं काही करावं लागत नाही मागासले पण सिद्ध करावं लागत नाही याचं आधीच केलेलं आहे एकोणीसशे सदुसष्टलाच नवीन जाती घालायचे असल्या किंवा नवीन त्यांना काही आरक्षण नवीन द्यायचं असलं वेगळं पन्नास टक्क्याच्या वरचं आता पन्नास टक्क्याचं आत्ता कुणाला देता येत नाही मग ते मागासले पण त्याचं सिद्ध करावं लागतं ए सी बी सीचा विषय वेगळा एडब्ल्यूचा विषय वेगळा ओबीसी आरक्षणाचा विषय वेगळा कुठली कुंकड्या भरडतं ते प्युअर पागल झाले त्याला आता थोड्या दिवसात तुम्हाला जमणाराच्या नाही तर कुत्र्याच्या गोळ्या द्यावं लागणार ला आहेत आता मोठमोठ्या मोठ्या असेल टप्पू टप्पू असतात त्या पुढून खाल्ले की मागून पडत